बोला श्री संत गजानन महाराज की जय. पहा मंडळी, पहा आता किती किती लोकांचे नुकसान झाले असतील इकडे. हा तुम्ही बाबा आवाज रे बा, आता घरी गेल्यावर चेक करायला लागेल हा आवाज क्लिअर येऊ राहिला काय.
नाही, आवाज एकदम क्लिअर आहे.
असं जर ब्लॉगसाठी आवाज असला तर.
आवाज तर क्लिअर आहे.
आता मंदिरात तोरण बांधणं चालू आहे. तुम्हाला माहिती आहे उद्यापासून सप्ताह चालू होणार आहे, अखंड हरिनाम सप्ताह आपल्या मारुती राजा मंदिरात, म्हणजे श्री मारुती संस्थान टाकपुरा. तर नमस्कार मंडळी, मी सुशिल लोणकर भक्त मारुती रायाचा आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. बरेच दिवस झाले आपण यूट्यूबवर जो आहे तो गजानन महाराजांची विहिरीवरचा ब्लॉग नाही टाकला. त्याला चला गजानन महाराजची विहिरीवर जाऊ. तर आपल्याला सबस्क्रायबर्स आलेले आहेत. जय श्रीराम भेटण्यासाठी. जय श्रीराम.
जय.
काय म्हणता, कसे काय?
काही मंदिर पाहायला आलतो.
हा काय, जय श्रीराम. तर मंडळी आपण या ठिकाणी पेट्रोल वगैरे टाकून घेतलं. चला मग छोटू आहे, मी आहे, तिकडे गंगे दादा, त्याची आई, बहीण वगैरे निघालेले आहेत. चला राम राम, जय श्रीराम, जय श्रीराम. आपण फोन केला आहे?
हा, आपण केला आता.
नमस्कार. जय श्री.
भैयाला पाहिजे ना.
काय म्हणता अर्जुन बाकी? हो हो हो. तर गंगेश दा, कसं वाटलं येऊन आमच्या पहिले?
लय मस्त वाटलं येऊन. याच्यानंतर पहिले कधीच नाही येऊन सोबत आलो आलो मी 10च्या स्पीडने आलो म्हटलं.
हा, मला वाटलं मी घरी गेलो, घरून माईक आणले.
घरच्या 10च्या स्पीडने आलो.
पाहिजा पाहिजा पाहिजा. काय झालं?
शिवाळा
आराम आराम. जय श्रीराम, जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय,
चला श्रीराम.
जय श्रीराम. आमचं हनुमान नगरात घर आहे ना.
बिलकुल,
ये रे काढ बरं.
हा बिलकुल बिलकुल.
नाही, तुमच्यासोबत काढायचं ना, हा काढते ना.
हो हो, घे रे.
तिकडे दाखव कॅमेरा काढला.
राम मंदिर मी त्या मोबाईलवर
आपल्या अरे वा,
मोबाईलवर पाहिले तुम्ही.
हा हो, तुम्हाला मी पाहिलाच नाही कधी, आपली रोज भेट होते. हो हो बिलकुल. तिकडे काढून द्या, तिकडे काढून.
हा, हनुमान नगरातले एका घरातले आपण. अर्धा हा फोटो वीर नाही निघाला.
द्या ना मोबाईल. काय करू राहिले?
टाके लवकर.
याला लाव, ठीक आहे, लाव.
जय श्रीराम.
ऑनलाईन मध्ये कॉल.
हो, टीका लावून घ्या पहिले. मंडळी आता आपण महाप्रसादाचा लाभ घेणार आहे. जय गजानन महाराज.
चला तर मंडळी, या ठिकाणी बढियापैकी महाप्रसाद भेटलेला आहे आपल्याला. बिलकुल बिलकुल. जय गजानन माऊली.
जय गजानन माऊली.
मग आपलं दर गुरुवारी असते की समजा?
दर गुरुवारी असते आमचं.
अरे वा, नमस्कार.
सध्या चालू आहे ना.
हो हो, चालते ना. किती वर्षापासून येऊ राहिले आजी, म्हणजे दर गुरुवारी?
नाही आजी, हे पाहुणी नाही, आम्ही येतो.
हो काय, चांगलं आहे.
सेवा देणं असते आमची, पण आता आम्हाला घरी जाऊन पारायण करायचं आहे म्हणून चाललो घरी.
हो, बरोबर बरोबर, चालते. या आपण सगळ्याचा घेऊन घेऊया. बोला श्री संत गजानन महाराज की जय. बोला श्री संत गजानन महाराज की. तर मंडळी, आपण इकडे पियुषदादाची आलो होतो थोडंसं भेटण्यासाठी गाण्याच्या बद्दल. तिकडे आपले सबस्क्रायबर भेटलेले. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
फोटो काढू काय?
हो बिलकुल बिलकुल. आफ्टर लॉंग टाइम मुंबईवरून भेट झाली सोबत.
सोडली. मग आपण काय करू, याचे डीटी आपण घेऊन घ्यायचे. त्यानंतर काय करायचं, म्हणजे एकदा बीट जे रॉ व्हाईट आहे.
वा मंडळी वा, पाहून घ्या आपला पियुष दादाचा studio, Guruvandan recording and PVT. आता तिकडून आहे गाणं म्हणायचं.
नाईस. इकडे आहे ना. आता माझा मिडी वगैरे सर्व मी मुंबईला नेलेला आहे, नाही आहे सध्या.
वा मंडळी, बढियापैकी. बाबा आवाज रे बा, आता घरी गेल्यावर चेक करायला की हा आवाज क्लिअर येऊ राहिला काय.
नाही, आवाज एकदम क्लिअर आहे.
असं जर ब्लॉगसाठी आवाज असला तर हा?
आवाज तर क्लिअरच येईल, आवाज क्लिअर येईल.
हो, एखादा थोडं काही उद्याचा दादाचं ब्लॉगमध्ये थोडंसं कसं एखादा आवाजमध्ये थोडंफार काही जे तुम्हाला एक फेवरेट एखादी लाईन वगैरे जर असेल तर.
हा, थोडंसं छोटंसं काय, छोटासा आवाज, एखादी लाईन. जीव दंगला गुंगला रंगला सा, पिरमाचे आस तू, जीवला भला लागला ध्यास यो तुझा, गहिवरला श्वास तू, पैल तिरा नेशील साथ मला देशील, काळीज माझ तू, सुख भरती लाल नव धरती लाल, पुनवचा चांद तू, जीव रंगला गुंगला रंगला सा, पिरमाचे आस तू. काय झालं?
<laughs>
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. काय झालं काय?
बढिया बढिया एकदम. दर्शन रडू राहिलं, रडू राहिलं.
मस्त मस्त. खोकलला काय?
चार किती 4-5 जणी गेले वाटतं आता सोडून. मंडळी सगळे इकडे पाणी पाणी चालू आहे, सगळे इकडे पाण्याचा विषय चालू आहे. काय म्हणतात अंकित?
काही नाही, पाणी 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 घ्या, पाणी मग दाबून आता.
हा पा इकडं अतिक्रमण दाखवतो तुम्हाला अकोट्यातलं, चला पा.
करसान मनातलं कधी करसान.
हा पा मंडळी पा, आता किती किती लोकांचे नुकसान झाले असतील इकडे. हा तुम्हीच सांगा आता. पा मंडळी किती सारे दुकान होते इकडे, तुम्हाला माहिती आहे, आपण येत जाऊ इकडे भाजीपाला घ्यायला. चला बा.
अतिक्रमण दूर केलं, काश रस्ते दुरुस्त झाले असते आपले.
हो ना.
रस्त्यावरही काम करायला पाहिजे थोडस. कारण जे सरकार आहे आपल्या अकोटची ग्रामपंचायत आहे काय आहे, मला एवढं नॉलेज नाही आहे, पण करायला पाहिजे.
हा चल. आता मंदिरात तोरण बांधणं चालू आहे. तुम्हाला माहिती आहे उद्यापासून सप्ताह चालू होणार आहे, अखंड हरिनाम सप्ताह आपल्या मारुती राजा मंदिरात, म्हणजे श्री मारुती संस्थान टाकपुरा अकोट. आपल्याला विचार किती वर्षापासून चालू आहे म्हणा.
आप्पा, सप्ताह किती वर्षांपासून चालू आहे?
आता 200 वर्ष. 200 वर्ष, 200 वर्ष.
खरं आहे काय?
आता धुळे.
आता आपण किती वर्ष सांभाळता? आपण किती वर्ष सांभाळता? 100, 120, 130 थोडे होणार आपण.
हा.
आपण 80 वर्ष सांभाळू समजा अजून.
आपली प्रजाती.
आपले काट्टे, आपले पोरं जे होतील, पोरं पोरी ते सांभाळतील. हे भेटले ना मग तिकडे विहिरीवर, उद्या टाकतो व्हिडिओ. दाखवलाय काय? मस्त मजा आली मग अशी. इतके लोक भेटले तिथं, म्हणजे हे यांनी फोटो बिटो काढले, मस्त बढिया मजा आली.
चांगली गोष्ट आहे, बढिया.
माझं लक्ष नव्हतं याच्यावर.
काकूचं लक्ष गेलं. जय श्रीराम.